नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. हिंदी भाषा सक्ती विरोधात कल्याण पूर्व शिवसेनेचे आंदोलन, राज्यभर तीव्र आंदोलनाचा इशारा. सरकारच्या जीआर ची केली प्रतिकारात्मक होळी. डरपोक सरकारने आदेश रद्द केल्याचे वृत्त समजताच आंदोलनकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. राज्यातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांना हिंदी भाषा शिकवणे सक्तीचे करण्याचा शासनाचा आदेश.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र विरोध करण्यात आला आहे. या आदेशामुळे मराठी भाषेची गळचेपी होत असल्याचा आरोप करत हा आदेश त्वरित मागे घ्यावा, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. रविवारी सायंकाळी कल्याण पूर्व कोळसेवाडीतील मध्यवर्ती कार्यालयासमोर शिवसेनेच्या पदाधिकारी आणि शेकडो शिवसैनिकांनी आंदोलन करत सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. आंदोलनकर्त्यांनी हिंदी सक्ती बंद करा, मराठीचा अपमान खपवून घेतला जाणार नाही अशा आशयाची घोषणाबाजी करीत परिसर दणाणून सोडला. यावेळी सरकारच्या जीआरची प्रतिकात्मक होळी करण्यात आली. या समयी सरकारने हिंदीधार्जिणा निर्णय घेत मराठी भाषेला दुय्यम स्थान दिले आहे. हा आदेश मागे घेतला नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा कल्याण पूर्व विधानसभा प्रमुख नारायण पाटील यांनी यावेळी दिला. तर शहर प्रमुख शरद पाटील यांनी यावेळी सांगितले की हिंदीच्या सक्तीमुळे बालमनावर काय मोठा आघात होणार आहे. होऊ घातलेल्या राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकण्यासाठी फडणवीस सरकारने टाकलेला हा एक डाव असून हा डाव शिवसेना पक्ष म्हणून हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही असेही ते म्हणाले. शहर प्रमुख शरद पाटील यांच्या नियोजनाने आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. या आंदोलनात ॲडव्होकेट नीरज कुमार, प्रकाश जाधव, शांताराम गुळवे, विभाग प्रमुख राजेंद्र गायकवाड, किरण निचळ, दत्ता नार्वेकर, कमलाकर इंदुरकर, शांताराम डिगे, नितीन मोकळ, विधानसभा प्रमुख जिल्हा संघटक अंजली राऊत, शहर संघटक मीना मळवे, संगीता गांधी, स्वाती चव्हाण, प्रतिमा धुमाळ, सुलोचना फेगडे, नितीन मोकल, चंद्रप्रसाद आदी पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. महाराष्ट्रात मराठी भाषा शाळा, सरकारी कार्यालय, न्यायव्यवस्था या ठिकाणी अग्रक्रमाने वापरली गेली पाहिजे, परंतु हिंदी सक्तीमुळे मराठी भाषिक विद्यार्थ्यांवर ताण येत असून हा निर्णय महाराष्ट्राच्या अस्मितेला धोका देणारा आहे, असे विचार महिला आघाडीच्या जिल्हा संघटक अंजली राऊत यांनी व्यक्त केले. आंदोलन शांततेत पार पडले असले तरीही सरकारने या विषयाकडे गांभीर्याने लक्ष न दिल्यास पुढील काळात मुंबईसह राज्यभरात तीव्र आंदोलन करण्यात येईल असे आंदोलनकर्त्यांनी यावेळी स्पष्ट केले आहे. दरम्यान हे आंदोलन समाप्तीनंतर काही वेळातच समाज माध्यमांवर फडणवीस सरकारने हिंदी धार्जिणे आणि मराठीची गळचेपी करणारे काढलेले दोन्ही आदेश रद्द केल्याने वृत्त समाज माध्यमांवर आल्यानंतर आंदोलकांनी आनंद व्यक्त केला. प्रतिनिधी आनंद गायकवाड.
हमारे उद्धव जी ठाकरे साहब इनके आदेश के अनुसार जो सभी स्कूलों में पहले से हिंदी सक्ती का जो जी आर निकाला हुआ है, उसके विरोध में हम लोग यहाँ पर जमे हुए हैं. हम हिंदी भाषा का सम्मान करते हैं क्योंकि हिंदी भाषा हमारी राष्ट्रभाषा है. हम सदैव उस भाषा का सम्मान करते हैं, करते रहेंगे. लेकिन हमारी सिर्फ इतनी ही अपेक्षा है कि महाराष्ट्र में कम से कम पहली से ही हिंदी सक्ती ना हो, क्योंकि जो बाल मन है, जो छोटे बच्चे हैं, उनके मन के ऊपर मराठी के संस्कार होना बहुत ज़रूरी है. तो इस जी आर का हम लोग अ, कड़क शब्दों में निषेध करते हैं और मैं सारे अ, उत्तर भारतीय हिंदू अ, भाई बहनों को एक निवेदन करती हूँ कि आप अ, हमारी जो मनोकामना है उसको समझे. हम हिंदी के विरोध में नहीं है, लेकिन हमको मराठी का जो दर्जा है वो भी कायम रखना है. और मैं आपके माध्यम से सारे अ, महाराष्ट्रवासियों को, महाराष्ट्र के बाहर के सभी पदाधिकारियों को आह्वान करती हूँ कि जो हमारे ठाकरे बंधु है, उन्होंने पाँच जुलाई को जो महामोर्चा रखा हुआ है, उस मोर्चा में आप सहभागी हो और मराठी भाषा का भाषा का जो अभिजात दर्जा सरकार ने दिया है वो सरकार कायम रखे, यही हमारी अपेक्षा है. और मराठी सक्ती का जो जी आर महाराष्ट्र शासन ने निकाला हुआ है उसकी अमेंडमेंट तुरंत करे और ये जो जी आर है इसको रद्द करते हुए नया जी आर बनाए, यही हमारी अपेक्षा है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाकरे यांच्या वतीने आज शिवसेना शाखा कोळसेवाडी या ठिकाणी आम्ही जो जी आर सरकारने काढलेला होता हिंदी भाषेच्या सक्तीचा, त्याची होळी केलेली आहे. आणि आम्ही ठणकावून सांगितलेलं आहे, निक्षून सांगितलेलं आहे या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आणि या महायुती सरकारला की आपण जे मराठी आपल्या हिंदी भाषेची जी सक्ती करत आहात, या सक्तीच्या विरोधामध्ये आपण जर त्या ठिकाणी जर आपण कायदा करत असाल आणि ते जर बळजबरी करत असाल तर हा महाराष्ट्र पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठी माणूस जो आहे याची मातृभाषा त्या ठिकाणी मराठी आहे. या मातीमध्ये या देवदेश धर्मासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्याची भाषा देखील मराठीच होती आणि म्हणून ती जी भाषा आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराज आमचा दैवत आहे, आमच्या दैवताची भाषा, आमची मातृभाषा, याच्यावर जर कोण आक्रमण करत असेल तर त्याला योग्य तो धडा दागिने शिवसैनिक दागिने शिकवतील. आणि हे सांगण्यासाठीच आजचा हा दागिने मोर्चा आम्ही आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेलं होतं आणि याचा इशारा सरकारने समजून घ्यायचा आहे, एवढंच या ठिकाणी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी दिलेल्या आदेशाने आज हिंदी सक्तीच्या विरोधात म्हणजे मराठीची गळचेपी या महाराष्ट्रात होत आहे.
या महाराष्ट्रात ग- प्रांतवाद म्हणजे प्रांत हे भाषेवाईज झालेले आहेत आणि हा महाराष्ट्र हा मराठी माणसाचा आहे, मराठ्यांचा आहे, हिंदू लोकांचा आहे आणि यामध्ये हिंदीची सक्ती करणे म्हणजे काही ठराविक समूहाला खुश करण्यासाठी व मुंबई इलेक्शन व इतर कॉर्पोरेशनचे इलेक्शन या संदर्भात येण्यास निवडून येण्यासाठी काही वर्गांना खुश करण्यासाठी हिंदी सक्ती केलेली आहे. म्हणजे इथे चाळीस ते पन्नास हजार जे शिक्षक वर्ग आहे ते हिंदी शिक्षक लागणार, हिंदी डी एड असलेले शिक्षक लागणार. मग मराठी माणसांनी जायचं कुठं? बेरोजगारीचा प्रश्न अगोदरच आहे आणि या सर्व अनुषंगाने या महाराष्ट्रामध्ये हा वेगळा डाव जे काही केलेलं आहे कंपल्शन, ते प नागरिक पालकांच्या दृष्टीने खेदजनक आहे. हिंदीची पुस्तकं विकत घेणं व ब- बालमनावरती जे परिणाम होणार आहे की की त्याची जरी जी कॅपॅसिटी आहे त्याच्यावर हे जाणं हे योग्य नाही. पहिली ते पाचवी पर्यंत मराठी शिक्षण कंपल्सरी असावं आणि पाचवीच्या नंतर हिंदी ही असावं, जे पूर्वीचं चाललेलं आहे. आणि या महाराष्ट्रात हिंदी लोक, हिंदी भाषिकांचा पण आम्ही सन्मान करतो, पण हिंदी सक्ती नको म्हणून आज आम्ही इथे निषेध केलेला आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.